नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव केतकी येथे पाचवा बिबट्या मादी जातीचा पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. या परिसरातील नदीकाठ व ऊसाच्या शेतात काही दिवसांपासून बिबट्यांचे वास्तव्य असल्याचे निदर्शनास येत होते. ग्रामस्थांना वारंवार बिबट्यांचं दर्शन होत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत बाजार समितीचे उपसभापती अनिल देशमुख यांनी वनविभागाला माहिती देत तात्काळ पिंजरे लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार वनविभागाने त्वरित पिंजरे लावून गस्त वाढवली. सोमवारी सकाळी यापूर्वी ज्या ठिकाणी दोन बछडे जेरबंद झाले होते, त्याच ठिकाणी सुमारे सहा ते सात वर्षांची मादी बिबट्या पिंजऱ्यात अडकली. ही बातमी पसरताच बिबट्याला पाहण्यासाठी ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली. ग्रामस्थांनी सतर्क राहावे तसेच आपल्या पशुधन आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी, असे आवाहन वनविभागाचे अधिकारी अशोक काळे यांनी केले आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता प्रतिनिधी गणेश खराट.
दिंडोरी तालुक्यातील अ, बिबट्यांचे आणि मानवाच्या संघर्षाबाबत अ, वन विभाग तत्परतेने कार्यवाही करतोय. अ, मागील महिन्यामध्ये पिंपळगाव केतकी शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांचे घराजवळ दर्शन होत असल्याने आपण अ, पिंजऱ्यांची त्या ठिकाणी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्था केलेली होती. त्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याकडे दोन बिबट त्या ठिकाणी जेरबंद झाले आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत तीन बिबटे त्या ठिकाणी आपण पकडण्यात यश आलेलं आहे. स्थानिक लोकांनी देखील या अ, कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. त्यांचे पशुधना अ, आतमध्ये बंदिस्त गोठ्यात ठेवल्यामुळे बिबटे पिंजऱ्यामध्ये यायला मदत झाली आणि त्यामुळे स्थानिकांचे देखील मी, स्थानिक सरपंच असतील, शेतकरी असतील, तरुण असतील, त्यांचे देखील मी आभार मानतो. आ, परंतु यापुढे देखील अ, जो पिंपळगाव केतकी, दिंडोरी, पालखेड, अवनखेड, वलखेड हा जो परिसर आहे हा नदीच्या खोऱ्यातला असल्यामुळे आणि पालखेड धरणाचे बॅकवॉटर असल्यामुळे त्या ठिकाणी ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात आहे, अडचण आहे. त्यामुळे अ, अजूनही काही बिबट्यांचा त्या ठिकाणी अ, दिवास अ, म्हणजे राहू शकतात बिबटे. तर त्यामुळे परिसरातील नागरिकांना वन विभागाच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की आपण आपले छोटे पशुधन बंदिस्त गोठ्यात ठेवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला शेतातील कामं करताना अ, ऊसाच्या लगतच्या क्षेत्रामध्ये सावधानता बाळगणं गरजेचं आहे आणि अ, सर्वांनी कुठे बिबट दिसला किंवा अ, कुठे अ, पशुधनाचा वर हल्ला झाला तर तात्काळ वनविभाग दिंडोरी यांना कळवावे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.